बीड मतदारसंघात पहिलं पाऊल ठेवण्याअगोदर मी आमच्या कुटुंबाचं श्रद्धास्थान असलेल्या मोहटादेवी आणि भगवान बाबा यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या भूमीला वंदन करण्यासाठी आले. पद असो वा नसो, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालण्याची शिकवण मला स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी दिली आहे. त्यांच्या विचाराप्रमाणेच मी प्रभावीपणे काम करत आहे. त्यामुळेच न मागताही लोकसभेची उमेदवारी मिळवणारी मी देशातील एकमेव व्यक्ती असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी केलं. लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मुंडे या प्रथमच पाथर्डीमध्ये आल्या होत्या. त्यांचं शहरातील नाईक चौक येथे भाजपच्या वतीनं जंगी स्वागत झालं. यावेळी त्या बोलत होत्या. सकाळी शहरात मुंडे यांचं आगमन होताच पंचायत समिती आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून मुंडे यांची सजवलेल्या गाडीतून भव्य वाजत गाजत स्वागत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी दहा जेसीबींमधून फुलांची उधळण करण्यात आली. फटाक्यांची आतषबाजी आणि जोरदार घोषणाबाजी यांनी वातावरण उत्साही बनलं होतं. नाईक चौकात मुंडेंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या की स्वर्गीय मुंडे साहेब पाथर्डीला मावशी मानत होते. माझेही परळी एवढेच पाथर्डीवर प्रेम आहे. त्यामुळे मी बीडला जाण्यापूर्वी येथील जनतेचे आणि मोहटा देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी आले. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत स्वतःचा विचार न करता मी राज्यभर पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी फिरले. मागील तीन दिवसांपासून पक्षाच्या विविध उमेदवार आणि नेते कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्याचं माझं काम सुरू आहे. आगामी काळात देखील कुठल्याही जातीच्या बंधनात न अडकता माझं कार्य अविरतपणे चालूच राहील, असं मुंडे म्हणाल्या.
मी आज आमच्या रेणुका माता मोहटा देवीचं दर्शन घेतलेलं आहे. मुंडे साहेबांची अपार श्रद्धा मोहटा देवीवर होती. मी अगदी लहान असल्यापासून मोहटा देवीला येते. पहिले आम्ही पायऱ्या चढून यायचो. आज मंदिराचा एवढा सुंदर डोलारा उभा आहे. भाविकांसाठी छान सोय झालेली आहे. मी मनोभावे रेणुका मातेची प्रार्थना केली. साकडं काही घालत नाही. मी नेहमी देवाला हेच सांगते की बाबा मला हे सगळ्या गोष्टीतनं बाहेर नेण्याची बुद्धी, शक्ती आणि आशीर्वाद दे. माझ्यावर असलेलं प्रेम आहे आणि देवीवर असलेली श्रद्धा आहे. माझी अशी अपेक्षा नसते, एखाद्याने फूल जरी माझ्यासाठी दिलं तर माझ्यासाठी तेवढंच ते मोलाचं आहे. पण खेडकर परिवाराने एक चांदीचा मुकुट देवीला अर्पण केलाय. मी म्हटलं अजून तो फक्त उमेदवारीच जाहीर झाली आहे, निकाल लागल्यावर काय अर्पण करायचं ते ठरवा. आता जिथे जिथे आपल्याला आपली श्रद्धा असते आणि सकारात्मकता असते तिथे ऊर्जा, आशा आणि प्रेरणा मिळते. इव्हन मी मुंडे साहेबांचा जो गोपीनाथ गड तयार केला त्याला सुद्धा गड ऊर्जेचा, आशेचा आणि प्रेरणेचा असं म्हटलंय. तर प्रेरणा मिळते. परत कसं असतं, काहीतरी एक शक्ती आहे जिच्या चरणी आपण वाहतो आपल्या सगळ्या वेदना, याचना, आपल्या अडचणी आणि आपल्या कामाला लागतो. मी अंधश्रद्धाळू अजिबात नाही, पण श्रद्धा माझ्या मनामध्ये अपार आहे. मी मी कोणी उमेदवार असेल, प्रीतम ते उमेदवार असतील तरी मला दिल्लीत दाखवावीच लागणार होती. त्यामुळे माझ्यावर जबाबदारी तशी आहे साहेबांच्या पश्चात. त्यामुळे मला जे साहेबांना दिसत होतं कदाचित ते दिसत राहावं अशी रेणुका मातेला प्रार्थना करते. हे पहा, ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याची आता आवश्यकता नाही. आणि माझ्या शेजारी बिचारे पाथर्डीचे आमदार बसलेले आहेत, त्यांचे टेन्शन तुम्ही वाढवायचं कारण नाही. त्यामुळे पुनर्वसन हा विषय कोणाचा असतो? जो कुठल्या तरी गोष्टीने ग्रस्त असतो. आम्ही कुठल्या ग्रस्त नाही. प्रीतमताई राजकारणात आल्या कारण मुंडे साहेबांच्या निवडणुकीनंतर सतरा दिवसातच त्या मुंडे साहेबांचं निधन झालं. लोकांची भावना अशी होती की मुंडे साहेबांना आम्ही मत दिले, आम्हाला मुंडे परिवारच पाहिजे. मला उभं राहण्याचा आग्रह होता, पण तेव्हा मला राज्यात राहणं अपरिहार्य होतं, त्यामुळे मी प्रीतमताईंना राजकारणात आणलं. माझ्यापेक्षा मी जे करू नाही शकले त्याहीपेक्षा सुंदर काम प्रीतमताईंनी केलं. मी पराक्रम करू शकते, पण ज्या बारीक बारीक गोष्टी असतात त्या प्रीतमताई खूप चांगल्या करत होत्या. त्यामुळं त्यांच्या जागी मला उमेदवारी दिली आहे, तर हा हा माझाच सन्मान आहे असं मला वाटतं. मला अफवांचं, कारस्थानांचं, खोट्या विषयांचं आव्हान असेल. व्यक्ती समोरचा आहे तो काही माझा शत्रू नाही बिचारा, तो जो कोणी असेल, तो कोणत्याही पक्षातून उभा राहिला असेल तर तो काही माझा शत्रू नाही. तो निवडणुकीत एका विचारांवर लढतोय, त्यामुळे मला त्यांचं कधीच आव्हान नसणार आहे. मला आव्हान असेल की जे बुद्धिभेद होईल त्याचं आव्हान असेल, बाकी काही.
याचबरोबर खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी पंकजाताई यांचं स्वागत करून बीड लोकसभा मतदारसंघातून ऐतिहासिक विजयासाठी शुभेच्छा व्यक्त करत पंकजाताई या सहा लाखांपेक्षा अधिक मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी खासदार सुजय विखे पाटलांसमवेत आमदार मोनिका राजळे, माजी आमदार शिवाजी कर्डिले, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड, अरुण मुंडे, जिल्हा उपाध्यक्ष अमोल गर्जे, नंदकुमार शेळके, प्रतीक खेडकर, मुकुंद गर्जे, वंचितचे तालुकाध्यक्ष रवींद्र उर्फ भोरू म्हस्के, शिवसेनेचे अंकुश चितळे, भगवानराव दराडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.